नमस्कार सर.
हां, नमस्कार.
आपलं नाव?
अक्षय राहुल सरोदे.
तर आपलं या ठिकाणी आपण आपला या ठिकाणी सन्मान केला आहे. तर कुठल्या आपण शिक्षण घेऊन किंवा अडीअडचणींचा सामना करून आज या पदावरती पोहोचला आहे, तर आपण कुठल्या पदावरती आज कार्यरत आहात?
हां, तर मी रेल्वे रिक्रुटमेंट सेलच्या माध्यमातून एक्झाम देऊन असिस्टंट C&W mechanical डिपार्टमेंटमध्ये आज या पदावर कार्यरत आहे.
हे शिक्षण घेत असताना आपल्या घरची परिस्थिती आणि आपल्या आईवडिलांची साथ आपल्याला कशी होती?
हा, परिस्थिती तशी हालाकीचीच होती, कारण वडिलांची साथ 2018 साली कर्करोगामुळं वडिलांचं निधन झाल्यामुळं गेले आणि मग माझा भाऊ अतुल सरोदे याने मला खूप खंबीर अशी साथ दिली. तसेच मित्रांनी, तसेच गावातील आमचे चुलते किंवा काही आता आमचे सुधाकर भाऊ यांनी पण मला बऱ्याच ठिकाणी एक्झामला जाण्यासाठी किंवा काही अडचणींना खूप मदत केलेली आहे आणि खूप लोकांनी मला अशी मदत केलेली आहे. त्यामुळे मी त्या सर्वांचा ऋणी आहे आणि अडचणी खूप होत्या, पण एक अभ्यास करणे हा बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि त्यामुळे शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला संघटित होता येणार नाही आणि म्हणून मग त्या माध्यमातून शासकीय नोकरीत आपण गेलं पाहिजे म्हणून मी त्या तयारी करत होतो.
म्हणजे खऱ्या अर्थाने परिश्रम करून, अगदी कष्ट करून तुम्ही जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावरती अगदी वडिलांचं निधन होऊन सुद्धा तुम्ही आपल्या तुमच्या भावाने तुम्हाला एकदम शिक्षण अगदी कष्ट करून त्यांनी परिश्रम घेऊन तुम्हाला शिक्षण दिलं आणि त्याचं तुम्ही नक्कीच चीज केलं म्हणायचं तुम्हाला.
हो. हो, येस.
तर तुम्ही आता या ठिकाणी जे नाही का मुलं आहेत किंवा जे शिक्षण घेतात किंवा आता काही भटकलेली, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही त्या मुलांना?
मला या ठिकाणी असा संदेश द्यायचा आहे की आपल्याकडची गावाकडची मुलं किंवा आपल्या महाराष्ट्रीयन मुलं की फक्त पोलीस भरती, MPSC या साईटला जातात आणि सेंट्रल जे गव्हर्नमेंटचे जॉब आहेत त्याकडे दुर्लक्ष करतात आणि तिथेही सुद्धा आपल्याला खूप संधी असतात. त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि त्यांनी पण ह्या सेंट्रल जे आहेत SSC, CGL, railway recruitment अशा काही व्हॅकन्सी आहेत तिकडेही त्या अभ्यास करावा आणि या पदापर्यंत उडी घ्यावी असं मला वाटतं.
निश्चितच सर, आपण एक चांगला संदेश या ठिकाणी जे शिकणारी मुलं आहेत किंवा जे भरकटतात त्यांच्यासाठी दिला. तर आता आपण जाऊ शिरूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष लवकुमार पाडळे यांच्या. तर आज या ठिकाणी अक्षय सरांचा आपण या ठिकाणी सन्मान केला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, खरं तर युवकांनी अक्षयसारख्या तरुणाचा आदर्श घेतला पाहिजे, कारण हलाखीच्या परिस्थितीतून आज अक्षय सेंट्रल गव्हर्मेंटमध्ये त्याची निवड झाली, त्याबद्दल त्याच्या शुभेच्छा देतो आणि युवकांनी आदर्श घेऊन बाबासाहेबांचे विचार डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी वाटचाल केली पाहिजे, अशा मी शुभेच्छा देतो.
निश्चितच ठिकाणी एक चांगलं मार्गदर्शन आणि चांगला सल्ला दिला आणि आपण ज्या पदावरती आज कार्यरत आहात त्या पदाला या ठिकाणी सर्वांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. मी शिरूर तालुका प्रतिनिधी, Maharashtrachi Bhumi, विजय कांबळे.